लाडक्या बहिणींना दिवाळीपूर्वीच आता ॲडव्हान्समध्ये दोन हप्ते मिळणार आहे. वरिष्ठ अधिकाऱ्यांनी या संदर्भातली माहिती दिली आहे. तर विधानसभेची निवडणूक दिवाळीनंतर अपेक्षित असून निवडणुकीची आचारसंहिता जाहीर झाल्यानंतर आता योजनेतील लाभार्थ्यांना त्या काळात पैसे द्यायला अडथळा येऊ शकतो आणि याच पार्श्वभूमीवर राज्य सरकारकडून आता लाडक्या बहिणींना ऑक्टोबर आणि नोव्हेंबर या दोन्ही महिन्यांचे हप्ते आत्ताच दिले जात आहेत. मुख्यमंत्री माझी Ladki Bahin Yojana जी आहे त्यासाठी आता तीस सप्टेंबरच्या मुदतीमध्ये अडीच कोटी महिलांनी अर्ज केलेत. लाडक्या बहिणींसाठी दरमहा साडेतीन हजार कोटींची गरज लागते आणि त्याच पार्श्वभूमीवर सरकारच्या या हालचाली सुरू आहेत. लाडक्या बहिणींना दिवाळीपूर्वीच आता ॲडव्हान्समध्ये दोन हप्ते मिळणार आहे. वरिष्ठ अधिकाऱ्यांनी या संदर्भातली माहिती दिली आहे. तर विधानसभेची निवडणूक दिवाळीनंतर अपेक्षित असून निवडणुकीची आचारसंहिता जाहीर झाल्यानंतर आता योजनेतील लाभार्थ्यांना त्या काळात पैसे द्यायला अडथळा येऊ शकतो आणि याच पार्श्वभूमीवर राज्य सरकारकडून आता लाडक्या बहिणींना ऑक्टोबर आणि नोव्हेंबर या दोन्ही महिन्यांचे हप्ते आत्ताच दिले जात आहेत. मुख्यमंत्री माझी Ladki Bahin Yojana जी आहे त्यासाठी आता तीस सप्टेंबरच्या मुदतीमध्ये अडीच कोटी महिलांनी अर्ज केलेत. लाडक्या बहिणींसाठी दरमहा साडेतीन हजार कोटींची गरज लागते आणि त्याच पार्श्वभूमीवर सरकारच्या या हालचाली सुरू आहेत.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.